बांबवडे फाटा येथे छोटा हत्तीची मोटारसायकलला धडक, अपघातात रामानंदनगरचे ग्रामसेवक सतीश खाडे यांचे निधन. पलूस तालुक्यातील रामानंदनगर गावचे ग्रामसेवक सतीश गोविंदराव खाडे वय एकोणचाळीस यांचे गुहागर विजापूर मार्गावर सोमवारी रात्री सात वाजताच्या सुमारास बांबवडे फाटा येथे अपघाती निधन झाले. सतीश खाडे हे रामानंदनगर गावामध्ये ग्रामसेवक म्हणून कार्यरत होते. काही कामानिमित्त ग्रामपंचायतीचे कर्मचारी बाळू नदाफ आणि सतीश खाडे हे तासगाव येथे गेले होते. तेथून संध्याकाळी सात वाजता परत येताना सव्वा सातच्या सुमारास बांबवडे फाटा येथे मोटरसायकलची व छोटा हत्तीची समोरासमोर धडक झाली. या धडकेत सतीश खाडे यांचा जागीच मृत्यू झाला. पाठीमागे बसलेले बाळू नदाफ यांनाही डोक्याला, पायाला दुखापत झाली आहे. नदाफ यांना भारती हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर उपचार सुरू होते. सतीश खाडे हे पंधरा वर्षापासून सांगली जिल्ह्यामध्ये जत, मिरज, पलूस तालुक्यात ग्रामसेवक म्हणून कार्यरत होते. ते बीड जिल्ह्यातील दिंडरूड गावचे आहेत. त्यांच्या अपघाती निधनाने पलूस पंचायत समिती व रामानंदनगर गावावर शोककळा पसरली. वयाच्या एकोणचाळीसाव्या वर्षी सतीश गोविंदराव खाडे यांचे निधन झाल्याने हळहळ व्यक्त होत आहे. त्यांच्या मागे पत्नी, एक मुलगी, एक मुलगा असा परिवार आहे.